केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ भीमसैनिकांनी मरीआई चौकात साखळी आंदोलन व रास्ता रोको केलं.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी दादर विभागातील युवा भीमसैनिकांनी सचिन शिराळकर यांच्या नेतृत्वाखाली साखळी आंदोलन आणि रास्ता रोको करत निषेध व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला हजारो वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त करून समता, बंधुता आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं. हेच आमचा जिवंतपणाचा स्वर्ग आहे. त्यामुळं आम्हाला देवाच्या स्वर्गाची गरज नाही. त्यामुळं अमित शहा यांनी राजीनामा देऊन संपूर्ण समाजाची माफी मागावी, अन्यथा भीमसैनिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वक्तव्य केले की आंबेडकर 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 क्या लगा रखे हो, अगर इतना नाम अगर भगवान का लेते तो स्वर्ग मिल जाता, तर त्या त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि त्या अमित शहाला या माध्यमातून सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमची हजारो वर्षाची गुलामगिरी संपवून आम्हाला बंधुत्व, स्वतंत्र समता मिळवून दिली, हीच आमचं जिवंतपणीचा स्वर्ग आहे. तर आम्हाला तुझ्या त्या देवांचा स्वर्ग नको आहे, एवढंच सांगून मी त्याचा जाहीर निषेध करतो.
माफी मागो, माफी मागो, माफी मागो.
बाबासाहेब आंबेडकरांचा शहा म्हणतात की आंबेडकर आंबेडकर एक पॅशन है, तर शहाजी, अमित शाह, ये पैशन नहीं, इस देश का शासन है. और सिर्फ शासन नहीं, हम सबका वो ऑक्सीजन है. इसलिए अगर इसके बाद अमित शाह तो छोड़ो, बाबा साहब आंबेडकर के बारे में कुछ बात करेगा तो उसको ये लोकशाही का आंदोलन से तो तकलीफ होगी होगी, पर उसके बाद भी अगर माफ़ी नहीं मांगी तो अभी ये महाराष्ट्र है, देश के इस कोने से उस कोने तक ऐसे ही आंदोलन चलता रहे.
त्या अमित शहाला एवढंच सांगायचं तुमच्या माध्यमातून की जोपर्यंत तुम्ही माफी मागत नाही तोपर्यंत नाही आंदोलन होत राहतील. माफी मागो, माफी मागो, अमित शहा माफी मागो. मला तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, अमित शहा राजीनामा द्या.